रिमझिम पावसाचा ऑगस्ट महिना, लॉंग वीकेंड आणि Hampi बदामीला फिरायला जायचं प्लॅनिंग. तुम्हीही हाच विचार करताय का? मग Hampi बदामी सहलीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Hampi मध्ययुगीन भारतातील विजयनगर या वैभवशाली साम्राज्याची राजधानी, शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आणि आपला एक ऐतिहासिक वारसा. Hampi ला जाण्यासाठी पुण्याहून रात्री बसने प्रवास करून सकाळी हॉस्पेटला पोहोचायचे. पहिल्या दिवशी 7व्या शतकातील 9 मजली गोपूर असलेलं विरूपाक्ष मंदिर, अच्युतराय मंदिर, हेमकूट मंदिर समूह, पुष्करणी, लोटस महाल, लक्ष्मी नरसिंह आणि रामाचे हजारो शिल्पे असलेलं हजार राम मंदिर, क्वीन्स बाथ आणि संध्याकाळी मातंग पर्वतावरून सनसेट एवढं बघून त्या दिवसाची सांगता करायची. दुसऱ्या दिवशी विजय विठ्ठल मंदिर, 50 रुपयांच्या नोटेवर असलेला दगडी रथ, हिप्पी बेटावरील हनुमानाचे जन्मस्थान अंजनेयाद्री पर्वत, सुंदर अशी कोरॅकल राईड करून तेथून 150 किलोमीटरवर असलेल्या बदामीला मुक्कामाला जायचे. तिसऱ्या दिवशी चालुक्यांची राजधानी असलेल्या बदामी येथील 4 लेणी मंदिरे, बदामी किल्ला, भूतनाथ मंदिर, तिथूनच जवळ असलेलं pattadakal आणि aihole येथील अचंबित करणारे अतिशय सुंदर शिल्पकला असणारी मंदिर समूह पाहायची. रात्री परत पुण्याच्या दिशेने प्रस्थान. तर असं हे Hampi बदामी ट्रिपचं प्लॅन आहे. 14 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट या लॉंग वीकेंडमध्ये पायवाट परिवाराने तुमच्यासाठी आयोजित केले आहे, तेही फक्त 7,999 रुपयांमध्ये सर्व खर्च असेल. ग्रुप बुकिंगवर स्पेशल डिस्काउंट सुद्धा आहे बरं का. या सहलीमध्ये आपल्यासाठी उत्तम जेवणाची आणि राहण्याची सोय केली जाणार आहे. इतिहासाची संपूर्ण माहिती देणाऱ्या आणि अनुभवी अशा पायवाट परिवारसोबत तुम्ही ही सहल नक्कीच अनुभवा. मग आजच खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आपली Hampi बदामीची सहल निश्चित करा.